नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती तसेच महाराष्ट्रातील सर्व सरळ सेवा भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या 200+ म्हणी व त्यांचे अर्थ. वळूया आपल्या म्हणींकडे. म्हण आहे, अंगी उन्हा तर जाणे खानाखुणा, म्हणजेच जेव्हा एखाद्या दोषाबद्दल बोलणे निघते तेव्हा आपणासंबंधीच बोलत आहे असे वाटते. अंगी नाना कळा पण वेश बावळा. एखादा मनुष्य फार गुणी असतो पण त्याच्या पोशाखावरून त्याच्या बुद्धीची प्रथम कल्पना येत नाही. अंगी धावे कामासाठी गती झाली उफराटी. एखादा मनुष्य एखादे काम करण्यासाठी खूप परिश्रम करतो पण योग्य दिशा न मिळाल्याने त्याचे श्रम व्यर्थ जातात. अंगावरचे लेणे जन्मभर देणे, म्हणजेच दागिन्यांकरिता कर्ज काढून ठेवून ते जन्मभर फेडीत बसणे. अंतकाळापेक्षा मध्यानकाळ कठीण, म्हणजेच मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अंथरूण पाहून पाय पसरावे, म्हणजेच आपली ऐपत व वकूब पाहून वागावे. अंधारात चोरास बळ, म्हणजेच अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ अधिक वाढत असते. अंतरी पापाच्या कोडी वरी दाढीमिशा बोडी, म्हणजेच मनात पापवासना कायम असताना बाह्यशुद्धीचा काय उपयोग. अंधारात गूळ खाल्ला तरी तो गोडच लागतो, म्हणजेच चांगली गोष्ट कोणत्याही परिस्थितीत केली तरी तिचा परिणाम चांगलाच होतो. अकातली गाय अन काटे खाय, म्हणजेच दुःखी व्यक्ती काहीही करायला तयार असतो. अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, चूक करून ती मान्य न करता उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून मोकळे होणे. अगं माझे बायले सर्व तुला वाहिले, म्हणजेच आपल्या पत्नीच्या म्हणण्याप्रमाणे वागणारा माणूस. अचाट बुद्धी चालवावी आणि बरेच लक्ष्मी मिळवावी, म्हणजेच बुद्धी तेज असून तिचा योग्य उपयोग केला तर संपत्ती आपण होऊन घरी चालून येते. अचाट खाणे आणि मसणात जाणे, म्हणजेच खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. अटक्याचा सौदा एरझारा 14, म्हणजेच कामासाठी अधिक परिश्रम करणे. अडक्याची भवानी सापिकेचा सिंदूर, म्हणजेच क्षुल्लक वस्तूसाठी भरमसाठ खर्च. अडली गाय फटके खाय, एखादी व्यक्ती अडचणीत सापडली की तिला हैराण केले जाते. अडाण्याची मोळी भलत्यासच गिळी, म्हणजेच अडाणी मनुष्याने एखादी गोष्ट केली असता तिचा परिणाम विपरीत होतो. अडला हरी गाढवाचे पाय धरी, म्हणजेच अडचणीच्या वेळी मूर्खाचीही खुशामत करण्याची पाळी येते. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, म्हणजेच स्वतःला अतिशहाणा समजणारा प्रत्यक्षात कृती करत नाही. अति तेथे माती, म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. अति उदार तो सदा नादर, म्हणजेच जी व्यक्ती उधळपट्टी करते ती नेहमी दिवाळखोरीत जाते.
अतिराग भीक माग म्हणजेच अत्यंत रागीट मनुष्य आपलेच नुकसान करून घेतो. अति झाले आणि आसू आले म्हणजेच एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला की ती दुःखदायी ठरते. अर्थीदान महापुण्य म्हणजेच गरजू माणसाला दिल्यास मोठे पुण्य मिळते. अधिक सून पाहुण्याकडे म्हणजेच ज्या व्यक्तीची किंवा वस्तूची काळजी घेणारे कोणी नसते ती कुठेतरी पडलेली असते. अर्धी टाकून सगळीला धावू नये म्हणजेच एखादी वस्तू संपूर्ण मिळावी म्हणून जवळ असणारी अर्धी टाकून देऊ नये. हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे लागू नये. अन्नतारी अन्नमारी अन्नासारखा नाही वैरी म्हणजेच चांगले अन्न योग्य प्रमाणात खाल्ले तर उत्तम शरीर बनते, याउलट अयोग्य प्रमाणाने शरीरात विकार उत्पन्न होतात. अन्नाने मारलेला खाली पाही, तलवारीचा मारलेला वर पाही म्हणजेच सौम्यपणे वागून वा उपकृत्य करून दुसऱ्या माणसाला नमविता येते, तर उद्धटपणाने कठोर वागण्याने तो मनुष्य आपला शत्रू बनतो. अन्नाचा येतो वास, कोरीचा घेतो घास म्हणजेच इच्छा असूनसुद्धा नसल्याचे भासवणे. अनोळखी उपाध्या आणि नौपट होम म्हणजेच अपरिचित माणसाशी केलेल्या व्यवहारात नुकसानच होते. अपमानाची पोळी सर्वांग जाळी म्हणजेच अपमानातून मिळालेल्या लाभाचाही तीव्र त्रास होतो. अल्पबुद्धी बहुगर्वी म्हणजेच कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. अभिमानाची दिडा कानाची म्हणजेच अभिमान जास्त दिवस टिकत नाही. अमृताचे पंचपक्वानी जेवण आणि मृताचे आचवण म्हणजेच आरंभी अतिशय चांगल्या गोष्टी करून त्याचा अंत वाईट होणे. अरे माझ्या कर्मा, कोठे गेला धर्मा म्हणजेच माणूस आपले दोष दैवाच्या पाठीमागे लपवितो. असतील सीते तर जमतील भुते म्हणजेच एखाद्याकडे काही पैसा अडका धनदौलत असेल तर त्याच्यापासून काही फायदा होईल या अपेक्षेने त्याच्याभोवती चार माणसे जमतात. असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. असेल तेव्हा खूप उधळपट्टी करणे आणि नसेल तेव्हा उपवास करण्याची पाळी येणे. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. भलत्याच माणसाशी मैत्री जोडली तर आपले प्राण धोक्यात येतात. अहेर नारळाचा आणि गजर वाजंत्र्याचा म्हणजेच करणे थोडेसे पण गलबलाच फार. अळीमिळी गुपचिळी म्हणजेच आपले रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून संबंधितांना गप्प बसवणे. अकर्त्याची आई मरो नि सकर्याची सासू मरो म्हणजेच दुसऱ्याच्या कष्टावर ऐषारामी जीवन जगणाऱ्या माणसाचा आधार कमी झाल्याशिवाय तो स्वावलंबी होत नाही. अधपाव भोपळा आणि अडीच सेर तेल म्हणजे मुख्य गोष्टीपेक्षा अनेकदा इतर अनुषंगिक गोष्टीचाच खर्च अधिक असतो. अवसबाई तुझ्याकडे, पुनवबाई तुझ्याकडे म्हणजेच स्वार्थी भावनेने दोन्ही पक्षाचा लाभ घेणे. असेल तेव्हा तेल तवा, नसेल तेव्हा कोरडे जेवा म्हणजेच भविष्याचा विचार न करता धनसंपत्ती असेपर्यंत उधळपट्टी करणे. अस्वलाआधी आरोळी म्हणजेच दुसऱ्याने आपल्या विरोधात तक्रार करण्यापूर्वी आपणच त्याविरोधात तक्रार करावी या अर्थाची म्हण. अटकळ्या देवा दंडवत म्हणजेच अनेक वेळा प्रथमदर्शनी वाटणारे संकट कालानुरूप वरदान ठरते. अनुभवाची सावली तीच विद्येची माऊली म्हणजेच अनुभवातून माणूस शहाणा होत असतो. जगण्यासाठी विद्येप्रमाणेच किंबहुना त्यापेक्षाही अधिक शहाणपणा उपयोगी पडते. अर्धा वैद्य मरणाखाद्य म्हणजेच अर्धवट ज्ञान माणसाच्या विनाशास कारणीभूत ठरू शकते. अडला कोल्हा मंगल गाय. मुळात दृष्ट असणाऱ्याने आपल्या अडचणीतून सुटण्यासाठी समोरच्या व्यक्तीची नाईलाजास्तव केलेली स्तुती. आई जेवू घालेना बाप भीक मागू देईना म्हणजेच दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची स्थिती मोठी केविलवाणी होते. आईची माया अन पोर जाईल वाया म्हणजेच फार लाड केला तर मुले बिघडतात. आईजीच्या जीवावर बायजी उधार म्हणजेच दुसऱ्याचा पैसा हवा तसा उधळणे. आईच्या लुगड्याला 12 गाठी, बायकोला पितांबरी घटी म्हणजेच आईकडे दुर्लक्ष व बायकोचे लाड पुरविणे. आईचा काळ बायकोचा मवाळ म्हणजेच आईकडे दुर्लक्ष करणे पण बायकोची काळजी घेणे. आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत म्हणजे योग्य माणसाचे योग्य ठिकाणी उपयोग असतो. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी म्हणजेच गरजूंना मदत न करता ज्याला गरज नाही त्याच्या मदतीला धावणे. आगीतून उठून फुफाट्यात पडणे म्हणजे एका मोठ्या वाटणाऱ्या संकटातून बाहेर पडून दुसऱ्या मोठ्या संकटात सापडणे. अचारभ्रष्टी सदा कष्टी म्हणजेच ज्याचे आचार विचार चांगले नसतात तो नेहमी दुःखी असतो. आज अंबारी तर उद्या झोळी, कधी वैभव तर कधी दैन्य. आज मरा उद्या धर्म करा म्हणजेच मरणोत्तर धर्मकृत्य करण्यापेक्षा आधीच करा. आजा मेला नातू झाला, घर जीव बरोबर म्हणजेच एखादे नुकसान झाले असता त्याचवेळी दुसरी फायद्याची गोष्ट घडणे. आठ पूर भये नऊ चौके म्हणजेच एकाचे दुसऱ्याशी न जमणे. आठ हात लाकूड नऊ हात धलपी म्हणजेच अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. अडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार म्हणजेच जे मुळातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थ आहे. अडातला बेडूक समुद्राच्या गोष्टी सांगे म्हणजेच संकुचित वृत्तीचा मनुष्य विशालतेचा विचार सांगतो. आडवे बोट घातल्याशिवाय लोणी निघत नाही म्हणजेच सरळ धोपट मार्गाने सर्वच ठिकाणी यश मिळत नाही, कधीकधी आडमार्गाचाही वापर करावा लागतो. आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते म्हणजेच अशक्य गोष्टीची चर्चा करण्यात अर्थ नसतो.
आथी गेली नि पोथी गेली म्हणजेच दोन्हीकडून नुकसान होणे. आदनातले रडतात अन सुपातले हसतात म्हणजेच स्वतः संकटात असतानाही दुसऱ्याचे दुःख पाहून हसू येते. आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास म्हणजेच मुळातच आळशी व्यक्तीस अनुकूल परिस्थिती निर्माण होणे. आधीच मर्कट तशातही मद्य प्यायला म्हणजेच आधीच बुद्धी विचित्र तशात भलतेच प्रोत्साहन मिळाले तर चेष्टांना ऊत येतो. आधी शिदोरी मग जेजुरी म्हणजेच आधी भोजन आणि मग भजन. आधी जाते बुद्धी मग जाते लक्ष्मी म्हणजेच एकदा बुद्धी भ्रष्ट झाली की माणसाचे आचरण बिघडते, परिणामी वित्तहानी होऊन दुर्दशा होते. आधी पोटोबा मग विठोबा म्हणजेच आधी स्वार्थ आणि मग परमार्थ. आधीच तारे आणि त्यात शिरले वारे म्हणजेच आधीच वेडगळ त्यात त्याला अजून बहकवणारी घटना घडणे. आपला हात जगन्नाथ म्हणजेच आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. आपला तो बाब्या दुसऱ्याचे ते कार्टे म्हणजेच जे आपले आहे ते चांगले आणि दुसऱ्याचे आहे ते वाईट अशी प्रवृत्ती. आपली पाठ आपल्याला दिसत नाही म्हणजेच स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाहीत. आपल्या कानी सात बाळ्या एखाद्या वाईट कृत्यात आपले अंग मुळीच नाही असे दाखवणे. आपल्याच पोळीवर तूप ओढणे म्हणजे स्वार्थी प्रवृत्तीने स्वतःचाच तेवढा फायदा साधून घेणे. आपलेच दात आपलेच ओठ म्हणजे आपल्या आप्तजनांनी केलेल्या चुका चार चौघात उघड न करता त्यावर पांघरून घालावे लागते. आपले नाही धड शेजाऱ्याचा कड म्हणजेच आपलीच परिस्थिती चांगली नसताना इतरांच्या परिस्थितीविषयी कळकळ दाखविणे. आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून म्हणजेच आपले तर नुकसान करायचेच पण दुसऱ्याचेही करायचे. आपले ठेवायचे झाकून दुसऱ्याचे पाहायचे वाकून म्हणजेच आपले दोष लपविणे आणि दुसऱ्याचेच पाहणे. आयत्या बिळावर नागोबा म्हणजेच दुसऱ्याच्या श्रमाचे फळ आपल्याकडे घेऊ पाहणे. आयत्यावर कोयता म्हणजेच श्रम न करता लाभ उठवणे. आयत्या पिठावर रांगोळी म्हणजेच दुसऱ्याच्या परिश्रमावर स्वतःचा फायदा करून घेणे. आला चेव तर केला देव नाही तर हर हर महादेव म्हणजेच नियमित असे काहीच करायचे नाही. आला बेअकली बिन बैलांची गाडी हाकली म्हणजेच मूर्ख माणूस जीवनात काहीच करू शकत नाही. आलिया भोगासी असावे सादर म्हणजेच नशिबात असेल ते भोगावेच लागते, त्यासाठी कुरबुर न करता तयारच असले पाहिजे. आले अंगावर तर घेतले शिंगावर म्हणजेच मिळालेल्या संधीचा फायदा करून घेणे. आवळा देऊन कोहळा काढणे म्हणजेच दुसऱ्यासाठी थोडेसे काहीतरी करून त्याच्या बदल्यात स्वतःचा भरपूर फायदा करून घेणे. आशेने शेत 100ला घेतले काय आणि विकले काय सारखेच म्हणजेच केवळ आशा करून यश मिळत नाही, त्यासाठी कामही करावे लागते.
असू ना मासू कुत्र्याची सासू म्हणजेच जेथे जिव्हाळा नाही तेथे दुःख नाही. आंधळ्या गायीत लंगडी गाय शहाणी म्हणजे अडाणी माणसात एखादा जरासा शहाणा मोठ्या पंडितासारखा वागतो. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन म्हणजेच एका इच्छित गोष्टीबरोबर अनपेक्षितपणे दुसरी एखादी गोष्ट मिळणे, अपेक्षेपेक्षा अधिक लाभ होणे. आंधळी पाण्याला गेली, घागर फोडून घरी आली म्हणजेच अडाणी माणसाला दिलेल्या कामाचा चुथडा होतो. आंधळ्याशी जग सारेच आंधळे म्हणजेच लोक आपल्यासारखेच दुसऱ्यालाही समजतात. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते म्हणजेच एकाने काम करावे आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आंधळ्या बैऱ्याची गाठ म्हणजेच एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांनी एकत्र येणे. आग खाईल तो कोळसे ओकेल म्हणजेच केलेल्या कर्माचे भोग कधीतरी भोगावेच लागतात. आयजीच्या जीवावर बायजी उदार म्हणजेच स्वतःची हौसमजा दुसऱ्याच्या पैशावर भागविणाऱ्या अप्रामाणिक व्यक्तीला वापरली जाणारी म्हण. आदळून जेवण आणि ओरडून दान म्हणजेच मोठेपणा मिळवण्यासाठी क्षुल्लक दानधर्माचा गवगवाच फार करणे. आमंत्रण दिले सगळ्या गावा, वादळ सुटले घरी जेवा म्हणजेच इतरांना खोटी खोटी आश्वासन देऊन स्वतःचा मोठेपणा मिरविणे. आली सुगी फुगले गाल, गेली सुगी मागचे हाल म्हणजेच सुबत्तेच्या काळात कमालीची चैन आणि भविष्यासाठी काहीही राखून न ठेवणे. अडात गूळ आणि झाडाला कानोला म्हणजेच अव्यवस्थित व निष्काळजीपणे केलेले काम ज्यामध्ये कशाचाच कशाला थांगपत्ता नाही अशा अर्थाची म्हण. इकडे आड तिकडे विहीर म्हणजेच दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. इकडे तिकडे मिरवते बांडा बैल फिरवते म्हणजेच विनाकारण मध्ये मध्ये करणे. ईळ गेला इळाचा, मातेला धुतला तिळाचा म्हणजेच दिवसभर काम करून काही फायदा नाही. इच्छा तसे फळ म्हणजेच जशी इच्छा असेल तसे फळ मिळते. इच्छा तेथे मार्ग म्हणजेच कोणतीही गोष्ट करावयाची इच्छा असली की काहीतरी मार्ग सुचतोच. इच्छिलेले जर घडते तर भिक्षुकही राजे होते म्हणजेच इच्छेप्रमाणे सारे घडले तर सारेच लोक धनवान झाले असते. ईश्वर जन्मास घालतो त्याचे पदरी शेर बांधतो म्हणजेच जन्मास आलेल्याचे पालनपोषण होतेच. इंद्राय स्वाहा तक्षकाय स्वाहा म्हणजेच शत्रूचा तर नाश होतोच पण त्याला आश्रय देणाऱ्याचाही विध्वंस होतो या आशयाची मंत्रवजा म्हण. ईश्वराची माया कुठे ऊन कुठे छाया म्हणजेच भगवंताची लीला अपरंपार आहे. कोणी सुखी आहे तर कोणी दुःखी आहे.
इन मिन 3.5 म्हणजेच फारच अत्यल्प प्रमाण असणे. उंटावरची चोरी ओणव्याने लपत नाही म्हणजेच उघड उघड जेव्हा दुष्कृत्य होते तेव्हा ते लपविण्याचा प्रयत्न करणे व्यर्थ असतो. उंदराला मांजर साक्ष म्हणजेच दोघेही सारखेच दोषी व एकमेकांचे साथीदार. उंदीर गेला लुटी आपल्या दोन मुठी म्हणजेच प्रत्येक मनुष्य आपल्या क्षमतेनुसार काम करतो. उंदीर मेला अन गाव गोळा झाला म्हणजेच क्षुल्लक गोष्टीचा गवगवाच फार. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग म्हणजेच उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन होते. उखळात डोके घातल्यावर मुसळाला कोण भीतो म्हणजेच कोणतेही संकट आले तरी सोसायला मन तयार झाल्यावर कशाचीही भीती राहत नाही. उधळ पाण्याला खळखळाट फार म्हणजेच अल्पज्ञानी फार बढाया मारतो. उगळला तर परमेश्वर, खुंटला तर शयनेश्वर म्हणजेच असा माणूस की खुशीत असला तरी हर प्रकारे मदत करतो आणि नाराज झाला तरी नुकसान करतो. उधार तेल खवट म्हणजेच उधारीच्या वस्तूत काही ना काही कमी असतेच. उंबर पिकले आणि नडगीचे डोळे आले म्हणजेच फायद्याची वेळ येणे पण लाभ न घेता येणे. उंबर फोडून केंबर काढणे म्हणजेच लहानशा कामाचा अभिमान धरून मोठ्या गोष्टीचा विध्वंस करणे, डोंगर पोखरून उंदीर काढणे. उभारले राजेवाडे तेथे आले मनकवडे म्हणजेच श्रीमंत माणसापाशी खुशामत करणारे गोळा होत असतात. उभा जोवरी शोभा तोवरी म्हणजेच तारुण्यात मिळणारा मान उतारवयात मिळत नाही. जोपर्यंत पैसा असतो तोपर्यंत चलती असते. उभ्याने यावे आणि ओवण्याने जावे म्हणजे येतेवेळी ताट मानेने यावे आणि जातेवेळी खाली मान घालून जावे. उधारीचे पोते सव्वा हात रिते म्हणजेच माल उधार घेणाऱ्याचे वजन, माप, भाव इत्यादीमध्ये नेहमी नुकसान होते, म्हणून उधारीचा व्यवहार करू नये. उधळ्याच्या हाती पैशाची माती म्हणजेच उधळ्या माणसाच्या हाती कितीही पैसा आला तरीही तो त्याची विल्हेवाट लावून टाकतो. उद्योगाच्या घरी रिद्धी-सिद्धी पाणी भरी म्हणजे जो मनुष्य उद्योग करतो त्याचे घरी समृद्धी येते. उचललं पाल अन पुढच्या गावाला चाल म्हणजेच सारखी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी बिऱ्हाडसह भटकंती करणे. उसरा पसारा देवाचा आसरा म्हणजेच सारे प्रयत्न केल्यावर देवाची प्रार्थना करणे. उसाच्या पोटी कापूस म्हणजेच सद्गुणी माणसाच्या पोटी दुर्गुणी संतती. उडाला तर कावळा, बुडाला तर बेडूक म्हणजेच एखाद्या गोष्टीची परीक्षा होण्यासाठी काही काळ वाट पाहावी लागते. उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती म्हणजेच जे काम करायचे ते सोडून देऊन भलत्याच चौकशा करणे.
उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजेच मन मानेल तसे बोलणे. ऊन पाण्याने घर जळत नसतात म्हणजेच खोटे आरोप केल्याने अपकीर्ती होत नसते. उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजेच अगदी सहजपणे दूरवरच्या गोष्टीचे परीक्षण करणे. उठता लात बसता बुक्की म्हणजेच एखाद्याला त्याच्या कृतीबद्दल नेहमी टक्केटोमणे मारणे, एकसारखा त्रास देणे. उराचे खुराडे आणि चुलीचे तुणतुणे म्हणजेच अतिशय हलाखीची स्थिती निर्माण होणे. उसने देऊन दुबळा भिकारी, वचने देऊन लखपती भिकारी म्हणजेच अविचाराने केलेल्या कार्याची परिणती शेवटी दुःखात होते. उठगं कळी अन बस पाटकुळी म्हणजेच नसती निरुपयोगी उठाठेव करणे. ऊस गोड आहे म्हणून मुळासकट खाऊ नये म्हणजेच एखाद्याकडून फायदा होत असेल तर अतिरेक करू नये. उसात भांग म्हणजेच सद्गुणापोटी दुर्गुण. ऋण मिटेल पण हीन फिटत नाही म्हणजेच कर्ज फेडता येते पण अपमानाचे शल्य कधी काढून टाकता येत नाही. ऋतूत ऋतू वसंत ऋतू म्हणजेच सर्व ऋतूत वसंत ऋतू श्रेष्ठ आहे. एक घाव दोन तुकडे म्हणजेच झटपट निकाल लावावा, उगाच चर्चा करीत बसू नये. एक पंथ दो काज म्हणजेच एकाच मार्गावरची दोन कामे एकाच खेपेत करणे. एक ना धड भाराभर चिंध्या म्हणजेच केवळ संख्येने जास्त असणे, प्रत्यक्षात एकाचाही उपयोग न होणे. एक कान सैरा एक कान बहिरा म्हणजेच आपल्या फायद्याचे तेवढे ऐकावे, बाकीचे सोडून द्यावे. एकजूट त्यांना कधी न तूट म्हणजेच एकजुटीने राहिले तर काहीही कमी पडत नाही. एक नूर आदमी दस नूर कपडा म्हणजे माणसाला नीटनेटक्या पोशाखाने सौंदर्य येते. एक कोल्हे 17 ठिकाणी व्याल्हे म्हणजेच एकापासून अनेक ठिकाणी उपद्रव्य होणे. एकटा जीव सदाशिव म्हणजेच एकट्या माणसाला कशाचीही चिंता नसते, तो चैनीत दिवस घालवतो. एक पाय तळ्यात नि एक पाय मळ्यात म्हणजेच दोन्ही गोष्टींवर अवलंबित राहणारा. एक भाकरी 16 नारी म्हणजेच एका जागेसाठी अनेकांचा दावा. एका हाताने टाळी वाजत नाही म्हणजेच दोघांच्या भांडणात दोघांचाही दोष असतो. एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत म्हणजेच एका ठिकाणी दोन समान गुण व स्वभावाचे व्यक्ती राहू शकत नाहीत. एकाची जळते दाढी दुसरा त्यावर पेटवतो बिडी म्हणजेच दुसऱ्यावर संकट आहे हे न पाहता आपला अल्पसा का होईना पण फायदा करून घेणे. एका खांबावर द्वारका म्हणजे एकाच व्यक्तीवर सर्व जबाबदाऱ्या असणे, एक खांबी तंबू.
एकादशीच्या घरी शिवरात्र म्हणजे अडचणीमागे अडचण येणे. एकाने गाय मारली म्हणून दुसऱ्याने वासरू मारू नये, म्हणजेच एखाद्याने एखादी मोठी वाईट गोष्ट केली म्हणून दुसऱ्याने लहान का होईना दुसरी वाईट गोष्ट करू नये. एका पुताची माय वळणी वाटे प्राण जाय, म्हणजेच एकटाच पुत्र असूनही सुख नसणे. एकानी एकानी बुवा बसला दुकानी, म्हणजेच हळूहळू एखाद्या वस्तूवर कब्जा करणे. एका कानावर पगडी घरी जाईल उघडी, म्हणजेच बाह्य बडेजाव पण घरी दारिद्र्य. एका माळेचे मणी एकसारखे गणी, म्हणजेच सारख्या पदावर असलेल्याचा सारखाच स्वभाव. एका कानाने ऐकावे व दुसऱ्या कानाने सोडून द्यावे, म्हणजेच इतरांचे म्हणणे ऐकून घ्यावे पण तेच मनात ठेवू नये. एका आदनाने तुरी शिजत नाहीत, म्हणजेच एकाएकी कोणतीही गोष्ट होत नाही. एक पुती रडे आणि सात पुतीही रडे, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला दुःख असतेच. ऐकावे जनाचे करावे मनाचे, म्हणजेच सर्वांचा विचार घ्यावा परंतु आपल्याला योग्य वाटेल तेच करावे. ऐकीव गोष्टीची कहाणी खरी मानलेली कोणी, म्हणजेच ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवू नये. ऐत खाऊ गोसावी टाळ भैरव बैरागी, म्हणजेच आळशी लोकांचीही कधीकधी चंगळ असते. ऐत खाऊ लांडग्याचा भाऊ, म्हणजेच श्रम केल्याशिवाय खाणारा जेथे मिळेल तेथे चांगलाच हात मारून घेतो. ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, म्हणजेच थोरांनासुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो. ऐट पाटलाची वागणूक गधड्याची, म्हणजेच ऐट एखाद्या श्रीमंतासारखी पण वागणे मात्र गाढवासारखे. 80 तेथे 85 म्हणजे अतिशय उधाळेपणाची कृती. ओळखीचा चोर जीवानिशी सोडीत नसतो, म्हणजेच एखादा परिचयाचा मनुष्य आपल्यावर उलटला तर तो परिचय नसलेल्या माणसापेक्षा अधिक भयंकर असतो. ओ म्हणता ठो येईना, म्हणजे अगदीच अक्षरशत्रू असणे. ओठात एक आणि पोटात एक, म्हणजेच मनात वेगळे आणि बाहेर वेगळे बोलणे. ओले जळते आणि वाळलेलेही जळते, म्हणजे वाईटाबरोबर कधीकधी चांगल्या माणसाचेही नुकसान होते. ओढाळ गुराला लोळणे गळ्याला, म्हणजेच गुन्हेगाराला कायद्याचे वचक बसायला हवा. ओसाड गावी एरंडबळी, म्हणजेच गावात सर्वच मूर्ख असले तर अर्ध्या शहाण्याला महत्त्व येते. ओहोळ आटून राऊत होणे, म्हणजेच संकट पार पडल्यावर धाडसी बनण्याचा आव आणणे किंवा आपल्या हितकऱ्यांकडून काम करवून घेतल्यावर त्यांच्यावर उलटणे. औटघटकेचे राज्य, म्हणजेच थोडा वेळ टिकणारे ऐश्वर्य. कमरेचे सोडलं डोक्याला बांधलं, म्हणजेच लाजलज्जा पार सोडून देणे.
करावे तसे भरावे म्हणजे जसे चांगले वाईट करावे तसे त्यांचे चांगले वाईट परिणाम भोगावेत. कर नाही त्याला डर कशाला म्हणजेच ज्याने वाईट आचरण केले नाही त्याला कशाचीही भीती वाटणार नाही. कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कडू ते कडूच म्हणजेच ज्याचा स्वभाव जन्मतः वाईट असतो त्याला कितीही सुधारायचा प्रयत्न केला तरी बदलत नाही. करीन ती पूर्व म्हणजे मी करीन ते योग्य, मी म्हणेन ते बरोबर अशी वृत्ती, थोडक्यात हेकटपणा. करंगळी सुजली म्हणून डोंगराएवढी होईल काय म्हणजेच मुळातच बेताचाच वकूब असलेली व्यक्ती किती मोठी होऊ शकेल? यालाही काही मर्यादा असते. बेडकी कितीही फुगली तरी बैलाएवढी होऊ शकत नाही. करवतीची धार पुढे सरकले तरी कापतेच, मागे सरकले तरी कापते म्हणजेच काही गोष्टी केल्या तरी नुकसान होते, नाही केल्या तरी नुकसान होते. कशात काय नि फाटक्यात पाय म्हणजेच वाईटात आणखी वाईट घडणे. कसायाला गाय धार्जिण म्हणजेच भांडखोर व अनितिमान गुंड माणसापुढेच इतर सर्वसामान्य गरीब माणसे नमतात. कवड्यांचे दान वाटले, गावात नगारे वाजले म्हणजेच करणे थोडेसे पण गवगवाच फार. करू गेले काय अन उलटे झाले पाय म्हणजेच करायचे एक अन व्हायचे भलतेच. कसाबाच्या घरी सण आणि शेळ्या मेंढ्याचे मरण म्हणजेच मोठ्या लोकांच्या घरच्या समारंभात नोकर आणि आश्रित यांना खूप कष्ट सहन करावे लागतात. कनवटी नाही पैसा आणि लोकांना म्हणे या बसा म्हणजेच ऐपत नसताना थाटमाट करणे. कर्कशेला कलह गोड, पद्मिनीला प्रीती गोड म्हणजे दुष्ट स्त्रीला कलह करणे आवडते तर गुणवंतीला प्रेम करणं आवडते. कणगीत दाणा तर भिल्ल उताणा म्हणजेच गरज भागण्यापुरते जवळ असले की काम करण्याची गरज वाटत नाही. कधी गाडीवर नाव, कधी नावेवर गाडी म्हणजेच सर्वांचेच दिवस येतात, एकच परिस्थिती कायम राहत नाही. कधी तुपाशी तर कधी उपाशी म्हणजेच सांसारिक परिस्थिती नेहमी सारखीच राहत नाही. कांदा पडला पेवाल, पिसा हिंडे गावात म्हणजेच चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा प्रयत्न करणे. काजव्याचा उजेड त्याच्या अंगाभोवती म्हणजे क्षुद्र गोष्टींचा प्रभावही तेवढ्यापुरताच असतो. काडीची सत्ता आणि लाखाची मत्ता बरोबर होत नाही म्हणजेच संपत्तीपेक्षा सत्ता महत्त्वाची ठरते.
काट्याचा नायटा करणे म्हणजेच एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा भलताच विपर्यास करणे. राईचा पर्वत करणे, पराचा कावळा करणे. कान आणि डोळे यांच्यात चार बोटाचे अंतर असते. म्हणजेच ऐकलेले व प्रत्यक्ष पाहिलेले यात बरीच तफावत असते. कावळ्याच्या शापाने गायी मरत नसतात. म्हणजेच शूद्र माणसाने थोरामोठ्यांना कितीही दूषणे दिली तरी थोरामोठ्यांचे काही बिघडत नाही. काडीचोर तो माडीचोर म्हणजेच जो लहानशी चोरी करतो असे सिद्ध झाले तर त्याच्यावर पुढे मोठ्या चोरीचा आळ आणतात. काप गेले भोके राहिले म्हणजेच वैभव गेले आणि त्याच्या खुणा राहिल्या. काही सोन्याचा गुण, काही सवयीचा गुण म्हणजेच एखादी गोष्ट घडवून आणण्यास जशी थोरामोठ्यांची मदत लागते तसे लहानांचीही सहाय्य लागते. काळ आला होता पण वेळ आली नव्हती म्हणजेच सर्व नाश होण्याची वेळ आली होती पण थोडक्यात बचावले. कामापुरता मामा म्हणजेच गरजेपुरता गोड बोलणारा. कानाला ठणगा न नाकाला औषध म्हणजेच रोग एकीकडे आणि औषध भलतीकडेच. म्हणी व त्यांचे अर्थ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.